रात्रीचे एक वाजून एकोणचाळीस मिनिटे झालेले आहेत. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे नऊ तारीख नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सुरू होणारा श्रीराम जन्मोत्सव सोहळा आणि या सोहळ्याची पूर्वतयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. आज मंदिर प्रांगण स्वच्छता आणि मंदिरावरील ध्वज तसेच मंदिराच्या स्टेज डेकोरेशन अगदी सुंदर पद्धतीने झालेले आहेत. मंदिराच्या सगळ्या बाजूनी लाईटची व्यवस्था करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हे पहा, ग्रामस्थ, गावातील तरुण हे रात्रीचे दोन वाजलेले आहेत सुमारे, तरी स्वयंसेवक या ठिकाणी आपल्याला हजर हजर दिसतील आणि सलग तीन ते चार दिवसापासून हे सर्व तरुण या ठिकाणी राबत आहेत. मित्रांनो, सुंदर माझं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, अभिमानानं याच ठिकाणी या ठिकाणी प्रत्येकजण आपापली सेवा देत असताना आपल्याला या अगोदरही दिसलेले आहेत. मित्रांनो, आपण नऊ तारीख ते अठरा तारीख या तारखी तारखेच्या दरम्यान सुरू असलेला हा सोहळा याची देही याची डोळा बघण्यासाठी विसरू नका. आपण पाहता चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere, असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. मित्रांनो, सुंदर असं स्टेज डेकोरेशन या ठिकाणी झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज, तुकाराम महाराज, श्रीराम पंचायतन, ज्ञानेश्वर माऊली आणि पवनपुत्र हनुमान यांचे पोस्टर या ठिकाणी स्टेज वरती स्थानापन्न झालेले आहेत. गावाबाहेर नोकरी व्यवसायानिमित्त गेलेले जे तरुण आहे त्या सर्वांना मानाचं निमंत्रण. मित्रांनो, आज आपल्याला हा नयनरम्य परिसर दाखवताना मनापासून आनंद होत आहे. आपण सर्वांनी एक वेळ या सप्ताहामध्ये आपली उपस्थिती दाखवावी ही नम्र विनंती. तीन चार.
आपल्या सर्वांना मी sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere येथून श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने सर्वांना मानाचं निमंत्रण देतो. धन्यवाद. मी sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere. असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. जन.